महापरिनिर्वाण दिनानिमित्त जाणून घेऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची थोडक्यात जीवनगाथा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी सुभेदार रामजी मालोजी सकपाळ आणि आई भीमाबाई यांच्या पोटी झाला होता.
सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीमबाळ, जन्मास आले भीमबाळ.
त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वयाच्या नवव्या वर्षी सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी त्यांनी सातारा येथील प्रतापसिंह हायस्कूलमध्ये प्रथमतः शाळेत प्रवेश घेतलेला होता आणि याच दिवसापासून त्यांच्या खरं तर जीवनयात्रेची सुरुवात झाली होती.
गुरुजी मजला शाळेत घ्याना, गुरुजी मजला शाळेत घ्याना, बाहेर राहू कसा, घरी मी परतून जाऊ कसा. गुरुजी मजला शाळेत घ्याना, बाहेर राहू कसा, घरी मी परतून जाऊ कसा, घरी मी परतून जाऊ कसा.
अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अनेक अत्याचार आणि शोषण होत राहिले, परंतु त्यांनी शिक्षणाची कास कधीही सोडलेली नाही. आणि त्यानंतर काही वर्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विवाह वयाच्या चौदाव्या वर्षी रमाबाईंशी झाला.
माझ्या भीमाच्या नावाचं, हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमाना, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविलं रमाना, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान.
अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लग्नानंतर सुद्धा शिक्षण घेण्याची आवड ही संपलेली नव्हती आणि त्यांना उच्च पदवीचे शिक्षण घ्यायचे होते आणि म्हणून ते उच्च पदवीचे शिक्षण घेण्याकरिता परदेशामध्ये गेले आणि रमाबाईंनी त्यांच्या या शिक्षणामध्ये त्यांना खूप मदतीचा वाटा दिला. त्यांची गरिबीची आणि हलाखीची परिस्थिती असताना सुद्धा रमाबाईंनी शेण गौऱ्या थापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेण्यास खूप मदत केली.
नांदण नांदण होत रमाच नांदण, आग नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
अशा प्रकारे रमाईच्या अपार कष्टानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकोणीसशे बावीस मध्ये लंडनमधील ग्रेज इन कोर्टातून त्यांनी ॲट लॉ ही पदवी मिळवली आणि ते बॅरिस्टर बनले.
वदे रमाई साजणे बाई, काय सांगू मी ती नवलाई. मन काही वरलं फुलून बहरलं, मन काही वरलं फुलून बहरलं, पतूर आलय आज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. कुणी गुणाचा राजा दिनांचा, कुणी गुणाचा राजा दिनांचा, थाटण्या संसार साज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की व्यक्तिपूजा, मूर्तिपूजा यामुळेच आपण इतकी वर्षे ही गुलामगिरी घालवली आहेत आणि मला हे संपूर्ण नष्ट करायचे आहे. सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे, त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकणार नाही. आणि म्हणूनच त्यांनी असं ठरवलेलं आहे की सामाजिक क्षमतेसाठी आणि हा अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करणार. आणि यानंतर ते महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यासाठी निघतात.
ही परंपरा मोडू नका. तुमचा मंदिर प्रवेश आम्हालाच नाही, देवाला सुद्धा मान्य नाही.
हा सत्याग्रह देवासाठी नसून तो समानतेसाठी आहे. तुम्ही दगडाला देव मानता, परंतु जिवंत माणसाला माणूस मानत नाही. हा खरा मूळ प्रश्न, खरा.
या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईल तुम्हाला करून मी खुले, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.
अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश हा संपूर्ण जगाला दिला. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो परंतु मी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा त्यांनी केली. आणि त्यासाठी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे दीक्षाभूमीवर त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अनेक वर्षांपासून मधुमेह, उच्च रक्तदाब आणि थकवा अशा आजारांनी ते त्रस्त होते. आणि दीक्षा घेतल्यानंतर त्यांनी लगेच दोन महिन्यांच्या कालावधीनंतर त्यांचा मृत्यू हा दिल्लीमध्ये झोपेत असताना हृदयविकाराच्या झटक्याने झाला.
सहा डिसेंबर छप्पन साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.